नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर आलो मनीषा ताईच्या घरी, बघूया बर्थडे सेलिब्रेशन कसं चाललंय. बघा बर्थडे सेलिब्रेशन.
हे असं याच्यावर टाका असं.
आणि आम्ही तर सकाळ धरणं हुडकून हुडकून जाम झालो.
हॅपी बर्थडे
वर वय हा वर लय.
बायको,
हं. हे स्टेटस का ठेवते आता?
हॅपी बर्थडे बायको असं लिहितो ना.
किती वाजता किती वाजता स्टेटस?
आता आहे हो, किती किती वाजलेत बघ, साडेसात तर वाजलेत आता, सकाळचे सात वाजलेत.
हां, साडेसात वाजता, सकाळच्या साडेसात वाजता स्टेटस स्टेटस ठेवतात.
घड्याळ कधीतरी चालतंय ना. स्टेटस ठेवते
राजू नाना जाऊन द्या, लय काम आहे त्यांना.
शायनिंग.
कुणा कुणाचं काय काय चाललंय?
काय काय राहिले? बर्थडे गर्लची
बर्थडे गर्लचं झालंय का?
अगं बर्थडे गर्लची साडी.
अजून साड्या नसोय पाच बाया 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 काय करू नाही. हा किती तर खरंच आहेत पाच जणी, सात सवासनी.
ती खरंच पाच जणी इथे. या ग सगळ्या जणी.
हा हा सगळ्या जणी या, चला फोटो काढते तुमचा.
अगं ती
मस्त. हे लाईट लावा की, लाईट एवढीच आहे का?
एवढीच आहे.
होय मग या इकडे, या की इकडे असं जरा तुम्ही या की बाया मधी.
हे काय एवढ्या जणी इथं. बर्थडे गर्लच नाही त्या.
हा मधी या, मधी मोनाच्या शेजारी उभा राहा.
बर्थडे झाला मध्ये.
हा हा
कसं तू राहिली की.
इकडे बघा, मी राहते.
हा.
हा येते मी पण. मस्त छान असं खूप दिवसांनी योग्य आलाय आमचा आता सगळ्यांबरोबर. चला आता.
सगळ्या एकाच महिन्यात जलमल्यात मैत्रिणी.
हा चला, त्या त्यामुळे अशा ओव्हर आहेत सगळ्या.
बघा आता.
चला या बर्थडे करूया.
मग ओवळायला.
ओवळायला थांबा, मी करते तुम्ही.
येता बाबा हे करून
मग काय देव करेल. एक तर आमचा दुपारीच विषय झाला रावणाला लय म्हणून कॉमेडी.
एवढ्या लांब कशाला बाउंड्री की.
पायी दर्शन का?
हो राजनाना, बाउंड्री जवळच आहे.
हा हा, तेच जाताना तसंच जायचं ना.
अर्धा तासच आहे की आपलं.
बरं असू दे.
व्हिडिओ.
जाऊ
चालू होता.
ए
लका पाचशे पाचशे माग नको आलेल्या बाया माघारी जाते.
आहे का नाही?
मग नको आम्हाला तुमचा एवढा केक.
आहे का नाही?
लका हे लय खातंय.
तूप नाही आणलं.
तिथं होतं की सगळं, का नाही आणलं? मेणबत्त्या सगळं होतं आपलं.
हा
मेणबत्ती.
आणली आणली मेणबत्ती.
असू दे.
आणि तुम्ही व्हिडिओ का काढायचा
जाऊ का मी?
हा
जाऊ.
तुम्ही तर व्हिडिओ का काढायचा
नाही काढते की
कुणाकडे आहे ते मोबाईल?
आणि आपल्या ह्याच्यावर तिचा राहिला की काढायचा.
बाई, मग कुणाकडे दिलाय मोबाईल?
नाही काढतेत की.
गणेशकडे, गणेश.
गणेश, तू तिथून व्हिडिओ काढ ना बाळा. तुला मोबाईल दिला ना, कुठे ठेवला?
आणलेलं आहे.
व्हिडिओ
रोहिणी फोटो पण काढ बाळा तिथं फोटो
बक्की चालू आहे का? चालू का बक्की?
ही खाली का टाकलं फुग?
आहे की चालू.
बसा की.
आणि हे आणखी नुसतं टच करायचं फोटो निघतो.
करायला लागतं ना. हा ती निघते की.
मम्मी मनीष आंटी.
पप्पा गाडीची चावी कुठे आहे? पप्पा पप्पाची दूध कुठून येतो? मावशी बस की ग.
बसते थांब की. ती मोना आणते गोळ करते लगेच.
काढलंय बाबा.
पण ती गाडीच लाईट तिकडे असं झालं.
माझ्याकडे असते साडी. Same to same.
गाडी पुढे गेली. घरी सोडून आला का?
गाडी टू व्हीलर शॉपवरच लावली पावसामुळे.
पावसामुळे आता हे पावसात चालू. सगळीकडेच पाऊस होता.
लय ठिकाणी. परवा इकडं आहे.
हा, मगाशी ह्याच्यावर फोन आलता.
नको नका काढू.
काय ग?
नाही काढत.
नाही काढलं.
काय गणेश?
गणेश करतोय आरती
किती म्हणा आरती चालू केली आल्या.
मम्मीची.
मम्मीचं म्हणणं इथं
हा.
पाणी सांडलं.
हो इकडे बघा.
कोणाकडे बघू?
कुणाकडे?
हा दोघे बघा इकडे. हा काढल्यातले. हा कोण राहिले?
किती वाजले? आठ ना?
तिला माहिती होतं, सोडल्यावर की काय लोकं येणार.
नुसतं वावळा.
तिथे सगळं बाजूला.
इकडे बघा. साखर थोडी होती ती सगळी संपवली. हम्म. तोंडी अगं ते तिथे थांब की. हा
गिफ्ट टाके.
ए इकडं ए इकडे ए इकडे बघा दोघी.
गिफ्ट आणलेलं कुठे आहे ते?
काय गिफ्ट गिफ्ट लावलंय? काय ग गिफ्ट?
आणलंय ना.
अगं कुठं ठेवलंय तिथे? हम्म, इकडे बघा.
आधी पैसे साठवा शिक. मग माणसातला काही
ए मोहिनी इकडे बघ, इकडे इकडे. हा
दोघांचं गोंधळ आहे या. आहे का नाही खरं का?
त्यांचा गणपती
इकडं पाय, इकडं पाय. ओके.
सगळ्यांना जमत तिथं जाय नाही.
जाते तर.
स्वामी समर्थ तुळजा भवानी तो.
थांबा एक मिनिट.
हम्म.
आपल्याला गिफ्ट काय ते बी माहित नाही. आपण इथं बी डागातच गोळ्या घालताय. स्वामी समर्थ.
प्रतीक्षा, ते बॉक्स आणता गिफ्ट आहे
दिदू बाई इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं.
मूर्ती आहे.
पण बॉक्स आहे ना.
बॉक्सच्यात बॉक्स.
हा
हम्म, बॉक्स महत्वाचा आहे.
नाही नाही.
इकडे बघ बाळा.
ते पण काढा ना फोटो, त्याचा पण फोटो काढा.
मग काढा. हा
गणेश घेऊन काढ की तिथं.
ती मूर्ती कुठे ठेवली?
गणेश
आता नको.
काय ग? काय
तर मग इकडं बघ.
तुला दीदी, अगं दाखव ना आम्हाला काय
काय?
हा इकडे बघ समृद्धी.
आणलंय. काय सांग ना आम्हाला.
तसं नसतं.
मनीषा ताई इकडे बघा.
नाही.
ओ इकडे बघा, इकडे बघा.
मनीषा आंटीचा फोटो येईल काय तेव्हा स्केच
काकी, ओ
ओय
असेल
काकी, इकडे बघा.
तू लय बर्थडे केलेत माहिती आहे आम्हाला.
हा तू काढाय. आयो गण्या.
थोड्या वेळाने थोड्या वेळाने कोणतरी द्यायचं.
ती मूर्ती बी ठेवा की तिथं देवाची.
ए फोड फोडाय ते फोडायच्या काढायच्या.
हा.
ए दीदीनी गणूनी आणि राजूनाने गिफ्ट आणलंय.
ए, ती देवाची मूर्ती कुठे?
ए,
ए, भांडण ए,
गिफ्ट का? ए ए, ए,
अरे काय?
गिफ्ट दे.
दाजी इकडे
अरे कुणी का आले ना, पण तोच आणलंय मै- मैत्रीण.
ते वाटत जात आहे माझ्या आधीच.
ये खाली खाली
ए भांडू नका.
फक्त दीदीने एकटीने
हे
ती देवाची मूर्ती ठेवा की इथं.
आणलंय.
हा
इथं मध्ये ठेवा किती.
नाही नाही, ही काय ती मूर्तीचं काढू मग.
आणि ती मूर्ती ठेवा.
तसं नाही,
बर बर
अरे असू दे, राहू दे तिथे.
आणा.
फॅमिली सहित ते आलं.
दे.
कुठे? तिकडच आहे कुठे?
तिकडे इकडे इकडे इकडे.
बॉक्स आणा
हा, काय
काय?
हा, ठेवा तिथं,
बॉक्स ठेवलं का?
बॉक्स
तिथं ठेवा, खाली खाली ठेवा.
हा बॉक्स इथं ठेवा पाहिजे तर आपलं.
हा, त्या बॉक्सवर ठेवू.
हा,
ही थोडं कुठं गेली?
हा, तिथं राहू दे असं.
तांब्याची
बस का आता?
नाही, ते सोन्याची.
एवढ्या भेटवस्तू
हम्म.
मस्त आहे.
पाचशेची नोट.
ये पुढे लगेच पैसे आले.
पाचशे पाचशेची नोट.
अरे मग आपलं राहिलं की सरप्राईज.
हा,
ए दिदे, अगं फोटो दे ना इकडं.
हिथं आणि ठेव की फोटो घे मध्ये.
तुम्ही मध्ये धर की मध्ये. हा,
हा फोटो.
गणेश धर.
मध्ये धरा. हा,
आणि ब- तोंड इकडं कर.
हा
बघितलं का?
फक्त गणेशची दीदीची भांडणं चालले, दीदी मध्ये
थोडं पलीकडे सरताय का? ए, थोडं
थांबा.
माझं आहे.
पलीकडे, पलीकडे सर ना, पलीकडे.
हा ए बरं असू दे दोघाचं मी
ए, असू द्या,
हा,
सकाळ भांडा त्याच्या.
हा.
हा
भांडणं करू नका.
राजमान हस की थोडं.
हा मस्त. खोला खोला खोला.
बरं, आता मी फुलती काय आणलंय मला माहित नाही.
हा हा बघायचंय बघायचंय सगळ्या.
लपून छपून.
हा सगळ्यांना बघायचं.
ही बड्डेचा सारखं.
कैली मम्मी.
टपलं काय?
आता तर कळेल ना गिफ्ट कोणाचं आहे.
काढा काढा काढा.
बया.
बाबा, किती ग्रेट आहे बाबा ते दिलबाई आणलेला आहे.
बघा,
किती छान दिसत.
गणेश तू गणेश तोंड गणेश तोंड का असं केलं?
हात लावू काय त्याला?
प्रतीक्षाने आमच्या फोटो मोठा करून आणलाय, किती छान केलाय.
आपण खाली खाली बघ की दिसतोय कुठं.
हे हे तिला कुठं मारते?
अरे दीदी, दीदी नांदा जाते इतक्या रडशील ना, आता आणतोय पण.
मस्त आहे ना एकदम.
आवडली का?
आता कुठे लावणार बाळा हे?
घरावर कुठं
इथं लावून.
घर आहे का नाही घरात?
लावायचं?
एवढ्या मोठ्या घरात तिथं लावा की, तिथं छान आहे.
मस्त आहे एकदम.
मम्मी, असं फोटो काढ फक्त आता.
हा.
हा काढा दोघींच.
हम्म, दोघीच एक काढ.
लय छान.
ओके.
ते म्हणते मला तर नाही आवडलं बाबा.
कापा कापा केक, कापा केक.
हा कापा केक चला. हा थांबा.
ए, तिकडं कोण तर राहिलंय.
आधी कट इकडे बघा.
दादा.
नाही, तुम्ही नाही.
झालं. मावशी, तुझा की.
अरे ते तो बरोबर.
ए, जवळ जाऊन चाल ना बाबा नीट.
हा.
ए,
ए, तुम्ही चारा की.
ए, दाजी, चल की नाही.
नाही रागवले तर आता.
नका
अरे नाही लागा, थोडं का माझ्यासाठी बघ, माझ्यासाठी.
बस सोड, बस थोडं चाल.
हा, एवढा चाल.
उरका उरका उरका.
आता बस की.
नाही.
बाळा, ही वा- वाटी आणि चल पटापटा कापून हे करा.
ती तोंडाला लावलाय.
Happy birthday.
उठ ए, बसू दे, उठ.
Thank you. आता सगळ्यांना द्या आणि लगेच जावा.
हा.
गणेशीचा.
मधुरा दिसली ना म्हणून.
जावाय बापू, काय सासू काय इतक्या दिवसांनी आली सा- संपलं होय.
संपलं, गेट लावलं आमचं, संपलं.
होय.
पाऊस येतोय. आज आता गँग आली या.
हा.
आता मग तुमची थांबायची तयारी का? अख्खं बोकाड कापतो.
मला सांगा, आपण कुठं आले? हा, किती लांब आले ते?
इतकं उशीर असतोय, दहा अकरा वाजता होय.
हा हा, आले.
बर्थडे आहे अक्काचा मित्रांनो.
हा, बर, हा, आकाचा बर्थडे हा.
सगळ्यात मोठा बर्थडे कुठे आहे काय माहिती.
अहो, फक्त नऊ वाजल्या त्या आणि ह्यांनी कवा कवा गाठ घेतला?
आग आताच लावलं.
Thank you.
आज लय मोठी गँग आली बाबा.
हा, सगळे आले म्हणलं.
आता काय खरं नाही बाबा आमचं.
नाही ना.
आता ह्यातली काय खात नाही ती कोण.
यात- हा.
त्या सोनाली ताई का? पवार. अरे, सोनाली ताई पवारांना ओळखत, त्यांना ओळखत नाही. असं दिलं माझ्या ताईची ऍड कर एकदा.
हा, दिसतंय सगळ्यांना.
या चाकू कुठे? ओ रेश्मा ताई, या की तुम्ही पण. चला ना.
थांबा तिथं. थांबा ती आली, गेट लावलं होतं.
आहे पुरी आहेत की तिथे एक जण लाव ग इकडे, पुरीला लाव. ए दिदे, इकडे काढा की व्हिडिओ व्हिडिओ, मी थांबती, मला थांबा.
ए, मला दाखव. ओ, जावा जावा.
किधर रे?
दे, मी काढते. नाही नाही.
थांबा.
आकडं त्यांना.
मग अजून आखी दिसत नाही, थांब. अरे, अजून आखी दिसत नाही, तुम्ही सरा.
दिसतंय का आता?
बोलू नका आता कोणी, थांबा. एकदम खटाखट टकाटक मध्ये अक्काचा बर्थडे मित्रांनो. आणि अक्का बघा आपल्या हॉटेलला किती गँग घेऊन आली खास जेवण करण्यासाठी. आता पुढचं काय सांगू नको. आता ही शाकाहारी ती. नाही असू द्या, सगळ्या मैत्रिणी, सगळे मित्रमंडळी सगळी घेऊन आले. ती तिकडे सासू आहेत, सगळे आहेत, ती दाजी आहेत, सगळे वैभव आहे. आणि चला आता बर्थडे साजरा करतोय. सगळ्यांनी अक्काला हॅपी बर्थडे शुभेच्छा द्यायची अशा भरभरून, कारण आपल्या हॉटेलला मसाला कमीच पडून दिला नाही किती बी. मसाल्याची भाजी आकाच्या कारखान्यातला मसाला आहे आणि म्हणून भाजीला एवढी चव आहे मित्रांनो. चला केक कापा.
एक एक
हा ओके.
ज्याने ज्याने कोण कोण कोणाचं लागतंय. तसं झालं, कुणी काकी म्हणतंय, कोणी काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय.
बरं रेशमा तुला अगं का?
मला का?
ओके, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट टाका. चला चला खावा की सगळी केक, पोरांनो खावा की लागा.
ए, केक कापून सगळ्यांना.